नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे, तालुका जिल्हा बीड आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, यावर्षी पाऊस काळ हा 105%पेक्षा जास्तच राहणार आहे. कारण यावर्षी पाऊस काळ हा अबाव नॉर्मल सांगितला, म्हणजे कमीत कमी 105% आणि जास्तीत जास्त 110%. त्यात कमी जास्त 4 पॉईंट होत असतील, तर त्यामुळं कमीत कमी हा पाऊस 106 ते 107% राहणार आहे, 107% राहणार आहे. त्या कारणामुळं पाऊस हा यंदा जास्त आहे. जास्त पाऊस असल्यामुळं हा यंदा पाऊस काळ हा ओला दुष्काळ पडण्याचे 99% संकेत आहेत. कारण शेतकरी मित्र, नॉर्मल पाऊस जर म्हटलं तर किती 96 ते 104% असतो. 96, कमीत कमी 96 आणि जास्तीत जास्त 104%. त्यात कमी जास्त झालं तर कमीत कमी 100 होतो. त्यामुळे 100 झाल्यानंतर हा नॉर्मल पाऊस होतो. परंतु यावर्षी शेतकरी मित्र, पाऊस हा 105%, कमीत कमी 105% दाखवला आहे आणि जास्तीत जास्त 110% दाखवला आहे. त्यात कमी जास्त 4 पॉईंट अगर 2 पॉईंट झाले तर 106 ते 107% असा पाऊस काळ राहणार आहे. त्यामुळे यावर्षी पावसाचे प्रमाण खूप जास्त राहणार आहे आणि त्यामुळं ओला दुष्काळ पडण्यास हा यावर्षी मान्सून कारणीभूत आहे. कारण यावर्षी मे महिन्यातच पाऊस हा जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यामध्ये एकदम आपल्या सरासरी इतका पाऊस झालेला आहे. आणि येणारा काळ म्हणजे आता परत 4 महिने राहिले आहेत पावसाचे, तर हे 4 महिने पावसाचे देखील खूप जोरदार पाऊस दाखवला आहे. कारण शेतकरी मित्र, येणारे 4 महिने, कारण शेतकरी मित्र, हे IMD model हे दाखवत आहे की 105%पेक्षा जास्त पाऊस हा लॉंग पिरियड, म्हणजे हा पाऊस जून ते सप्टेंबर म्हणजे कंप्लीट 4 महिना पाऊस हा 105%च्या पुढे जास्त राहणार आहे. त्यामुळे हा कंटिन्यू एक 4 महिने पाऊस काळ राहिल्यानंतर पाऊस हा खंड थोडाफार पडणार आहे, 5-10 दिवसात प्रत्येक महिन्यामध्ये 4, 5, 10 दिवसाचा, परंतु त्याचा एवढा परिणाम काही जाणवणार नाही. कारण पाऊस हा अति खूप असल्यामुळं त्याचा परिणाम जाणवणार नाही. आणि जो राहिलेला काळात पाऊस काळ होणार त्या महिन्याच्या, त्यात अति पाऊस होणार आहे. त्यामुळे यावर्षी ओला दुष्काळ होण्यास हा हे हवामान अंदाज आपला हे IMD model हे दाखवत आहे की यावर्षी ओला दुष्काळ होईल, कारण 105 ते 107% असा पाऊस दाखवत आहे.
कारण आपण शेतकरी मित्र पाहत आहात या ग्राफच्या माध्यमातून पूर्ण भारतामध्ये पाऊस काळ हा यावर्षी 105% राहणार आहे जवळजवळ. आणि त्यातले त्यात काही राज्यांमध्ये पाऊस काळ हा 105% पेक्षा जास्त राहणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये जवळजवळ हा पाऊस मराठवाडा, मध्य महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये पाऊस काळ यंदा जास्त राहणार आहे. आणि विदर्भ साईडला काही जिल्ह्यात पाऊस काळ हा एकदम जास्त राहू शकतो. आपण हे पाहू शकता एकदम जो निळ्या रंगाचा एक कलर आहे हा अबव नॉर्मल म्हणजे 105% जास्त पाऊस आहे. त्यामुळे यावर्षी पाऊस काळ हा एकदम खूप असा जास्त राहणार आहे. म्हणजे यावर्षी ओला दुष्काळ होण्याचे जवळजवळ खूप चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे यावर्षी पाऊस काळ हा जास्तच राहणार आहे आणि ओला दुष्काळ होण्यास हे कारणीभूत ठरत आहे. कारण IMD मॉडेलने यावर्षीचा पूर्ण चार्ट हा असा दाखवलेला आहे की महाराष्ट्रामध्ये आणि बाकी काही आणखीन एक दोन राज्यामध्ये तेलंगणा या ठिकाणी देखील ओला दुष्काळ पडू शकतो. तसेच शेतकरी मित्र, यावर्षी मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी पावसाचे प्रमाण 105% जास्त राहणार आहे आणि पाऊस हा जास्त होणार आहे. आणि राहिलेले 4 महिने देखील पाऊस काळ हा जास्त खूप असल्यामुळं यावर्षी पावसाचे प्रमाण हे जास्तच राहणार आहे. असेच ताजे अपडेट. तर शेतकरी मित्र, हा पाऊस अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या ठिकाणी खूप मोठे असे पावसाळी वातावरण हे कंटिन्यू 3 महिने राहणार आहे, मे, जून, जुलै. आणि याचा प्रभाव हा महाराष्ट्रात आणि इतर राज्यामध्ये देखील होणार आहे. कारण हा पाऊस यंदा सरासरीपेक्षा प्रत्येक महिन्यात सरासरीपेक्षा जास्त राहणार आहे. हा झाला जून आणि जुलैचा. तर शेतकरी मित्र, हाच पाऊस जून, जुलै आणि ऑगस्ट या महिन्यात देखील असाच पाऊस जास्त राहणार आहे. आपण पाहता जून, जुलै आणि ऑगस्टमध्ये ह्याच्यामध्ये देखील आपल्या सरासरीच्या पावसाच्या पेक्षा हा पाऊस प्रत्येक महिन्यात जास्तच आहे. हा पाऊस ऑगस्ट महिन्यात बंगालच्या उपसागरामधून याचा प्रभाव जास्त राहणार आहे आणि अरबी समुद्रातून याचा प्रभाव कमी राहणार आहे पावसाचा. परंतु बंगालच्या उपसागरातून याचा प्रभाव जास्त असल्यामुळं ऑगस्ट महिन्यात पाऊस हा अतिच राहणार आहे. हे शेतकरी मित्र, अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.